Two, three, नमस्कार मित्रांनो मी उदय शेती मित्र या युट्यूब चॅनल करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत का थमने पाहून घेतलं टायटल वाचलं होऊ मित्रांनो कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्त्वाची अपडेट की आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी कापसाचे बाजार हो सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची आहे की आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी कापसाचे बाजार पण एक तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणं की ज्याच्यामुळे आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी का बाजार जर या सगळ्यात महत्वाच्या प्रश्नाच आपल्या सारख्या सामान्य तर कृपया सुरुवातीपासून ठिकाणी शेवट पर्यंत पहावं व्हिडिओ शेवट पर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं जास्तीत जास्त व्हिडिओ जरूर या कास्ताकार एकदा शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ सामान्य कास्तकार बांधवांना सतत मिळत राहतो तर बघा कास्तकार बांधवांनो तुमच्यासाठी सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्वाची अपडेट कि आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी कापसाचे बाजार पण एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार कापसाचे भाव आणि या बदलामध्ये अखेर एक तारखेनंतर कुठून कुठपर्यंत पोहोचणार का कापसाचा भाव का या असणाऱ्या तेजीमध्ये आपण आपल्या कापसाची विक्री करू शकतो या सर्वात महत्वाच्या प्रश्नांची चला जाणून घेऊया सविस्तर उत्तरे सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची बाजारभाव पातळी ही एका रेंजमध्ये ही रेंज आहे सदुसष्ट पासून अडुसष्ट पर्यंत म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाच्या भावात फेब्रुवारी महिन्यात कसल्याही प्रकारची सुधारणा किंवा त्या ठिकाणी आपल्याला मंदी येताना दिसणार नाही बाजारभाव आहे त्या परिस्थितीत राहणार याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारातून देशातील कापसाचे बाजारभाव वाढतील अथवा घडतील यासाठी अनुकूल अथवा प्रतिकूल अशी कोणतीही घडामोड घडणार नाही आता मग प्रश्न पडतो किंवा चला आंतरराष्ट्रीय बाजारातून काय घडणार नाही मान्य मग देशातील कापसाच्या बाजारभाव पातळीत अचानक काय बदल होऊ शकतो तर लक्षात घ्या यंदाच्या वर्षी भारत वर्षामध्ये कापसाचं उत्पादन कमी आहे याच्यामुळं आपल्याला एक तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची विक्री भयंकर घटताना दिसणार आहे याच्यामुळे मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होणार आहे ही तफावत कापसाच्या भावाला प्रचंड तेजी प्रदान करू शकते याच्यामुळे देशातील कापसाची बाजारभाव पातळी जी सध्या सहा हजार आठशेपासून सात हजार दोनशे दरम्यान आहे याच्यात कमीत कमी दोनशे ते तीनशेची तेजी येऊन बाजारभाव सात हजार ते सात हजार चारशेच्या दरम्यान स्थिरावला तर आश्चर्य वाटायला नको असं आहे जाणकारांचं मत अशा परिस्थितीमध्ये मग आम्हाला फेब्रुवारी महिन्यात कापूस विक्री करायची आहे तर आम्ही काय करावं या प्रश्नाचं असं उत्तर आहे की फेब्रुवारी महिन्यात जर आपल्याला कापूस विक्री करायची असेल तर आजच्या कंडिशनला सी सी आयला कापूस विक्री करणं फायद्याचं ठरू शकते आणि कापसाचं भविष्य या दोन तीनशेच्या तेजीमुळे फार उज्ज्वल आहे असंही ग्रहित धरू नका याच्यामुळे एकच गोष्ट लक्षात ठेवा की एक तारखेनंतर कापसाच्या भावात प्रचंड बदल होणार तरी देखील कापूस सी सी आयला विक्री करणं फायद्याचं आहे मग उद्या विकण्यापेक्षा आज जर सी सी आयला कापूस विकला तर तुमचा होईल या ठिकाणी शंभर टक्के फायदा भविष्यात देशातील बाजारात कापसाची भावपातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडते युट्यूब चॅनल शेतीमित्र व्हिडिओ आवडला असेल लाईक करा कास्ताकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन लॉल करा करायच्या वादन प्रत्येक व्हिडिओ आपणा सतत मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदयला आपल्या सर्वांच्या आवडते उठून शेती मित्र मिळत राहील पण माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्ताकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार